सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वारे जोरात घुमत असून आरोप प्रत्यारोपाचे वातावरण तापले असताना गंगापूर खुलताबाद तालुक्याचे विद्यमान आमदार प्रशांत बंब आणि प्रतिस्पर्धी आमदार सतीश चव्हाण यांच्यात चुरशीची लढत होणार असल्याचं चित्र असतानाच अपक्ष उमेदवार प्राचार्य सुरेश सोनवणे यांनी मात्र अगदी कमी कालावधीत संघटना उभी करून मतदारसंघात तरुणांची मने जिंकून ही निवडणूक तरुणांच्या मदतीने आणि थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने जिंकणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
आदर्श सरपंच भास्कर पेरे पाटील आणि शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष काशीनाथ पाटील वेताळ यांनी प्राचार्य सुरेश सोनवणे यांना जाहीर पाठिंबा दिला असून सोनवणे गंगापूर खुलताबाद तालुक्यातील विकास कामासाठी कटिबद्ध असून भूमिपुत्र आणि शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण असून असल्याने मागील 15 वर्षात झाला नाही तो विकास 5 वर्षात सोनवणे करतील असं मला ठाम विश्वास असून सोनवणे हे मतदारसंघात त्यांच्या पाना या निशाणीने सर्वांचे नट आवळण्यासाठी आले असून जो कधी विकास झाला नाही तो विकास प्राचार्य सोनवणे हे नक्कीच करून गंगापूर खुलताबाद विधानसभेला एक नवी दिशा देण्याचं काम करतील असा मला विश्वास असून गंगापूर खुलताबाद तालुक्यातील सर्व जनतेने प्राचार्य सुरेश सोनवणे यांना प्रचंड बहुमताने विजयी करून काम करण्याची संधी देण्याचं आवाहन त्यांनी जनतेला केलंय.
पण बोगस मतदान हे आज बी चालतंय, ही गोष्ट खरी आहे. कितीतरी बोगस मतदान आहे, कितीतरी मयत लोक आहे किंवा इकडून तिकडे नेलं जाते, ही पण गोष्ट खरी आहे. आणि सर्वसाधारण माणसाची कामं नाही, पैशावाले लोक, तुम्ही ऐकलं असेल कितीतरी गोष्टी की जा आणा, फोन पे करा, त्याला पैसे द्या, हे तुम्ही ऐकलं असेल. तर मग ते याचा अर्थ ते मतदान बोगसच आहे. किंवा 2-2 3-3 ठिकाणी ते मतदान कितीतरी आहे आणि प्रत्येक गावात आहे. म्हणून माझी ही पण एक विनंती आहे की बोगस मतदान नाही झालं पाहिजे, कारण बोगस मतदानाचा जर 2-5% आकडा वाढला तर तो फरक पडतो. म्हणून कार्यकर्त्यांनी ती पण काळजी घेतली पाहिजे. मतदान बॅलेट पेपरवर झालं किंवा मशीनवर झालं काय, त्याने एवढा फरक पडणार नाही किंवा नाही. समाज आता खूप हुशार झालेला आहे आणि त्यातल्या त्यात गांजलेला बी, त्या गांजलेल्या समाज तो उद्रेक मला असं वाटतं ह्या 20ला उफाळून येईल आणि ते सोनवणे साहेबांच्या पदरात नक्की दान करतील अशी मला खात्री आहे.
सरपंच साहेब, एक प्रश्न आहे माझा. सोनवणे
तेच म्हणलो ना मी तेच म्हणलो ना, करायचे त्यांच्या त्या शब्दावरच मी त्यांच्या संग आलो. बाकी माझे त्यांचे काय, ते का माझ्या जावई थोडीशी नाही, पण प्रत्येक गाव तसं झालं पाहिजे, बा चांगले गाव झाले पाहिजे. ह्या भावना, त्यांची जी भावना आहे त्या भावनेनेच मी आलेलो आहे. आणि त्यांनी हे पण बोलले की बा पुढचे 5 वर्ष सुद्धा मी तुमच्या विचारानं काम करेन. चांगली गोष्ट आहे. मी म्हणलं ना, माझी जन्मभूमी कर्मभूमी असलेल्या गंगापूर तालुक्याचे कल्याण होत असेल तर आपण 8 दिवस द्यायला काही हरकत नाही.
जिल्हा परिषदच्या शाळा जिथं गरिबाचे विद्यार्थी शिकतात त्या बदलणं हे अंतिम ध्येय माझं आहे.
सर, आपण शिक्षणासाठी काय उपाययोजना करणार आहात? कारण आपल्या ग्रामीण भागातील तरुणांना संभाजीनगर किंवा गंगापूरसारख्या शहरात जावं लागतं, त्या ठिकाणी बसेस राहत नाही, यासाठी काय उपाययोजना आपण राबवणार आहात?
शिक्षण हे सगळ्यात मोठं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आपले तरुण त्या ठिकाणी बदलले पाहिजेत. मी आमदार होतोय तर मी पहिले शिक्षणाला जोर देईल, प्रत्येक तरुणांना रोजगार मिळण्यावरती जोर देईल आणि जिल्हा परिषदच्या शाळा या लेवलच्या बनवेल की लोकांना इंग्लिश मिडियमच्या शाळांची आवश्यकता भासणार नाही. गरिबाकडे पैसा नाही आहे, त्या लेवलच्या शाळा त्या ठिकाणी बनवेल. आणि मी तुम्हाला एक सांगतो, हे नंतरचा पाठ आहे, आमदार त्या ठिकाणी 23 तारखेला होईल, मी त्याच्या अगोदर सांगतो, ज्या तरुण गरीब आहेत, गरिबामधून शिकतायत, प्रत्येक गावात 5-10 तरुणांना मी असंही मोफत प्रशिक्षण द्यायला तयार आहेत प्रत्येक गावातल्या माझ्या गरुड झेप अकॅडमीच्या माध्यमातून. आणि ती माझी समाजसेवा आहे, ही मी करायला नेहमीच तयार असतो. युवकांनी पुढे यावं, गरजू युवकांनी, आम्ही त्यांना प्रवेश द्यायला तयार आहेत.
सर, तुम्ही 5 मुद्द्यावर निवडणूक लढवणार असं सांगितलं होतं. 5 मुद्दे तुम्ही अजून स्पष्ट केलेले नाही.
आरोग्य, शिक्षण, त्याच्यानंतर शेती, हे माझे 3 मुद्दे परत आहेत. गावाचा सर्वांगीण विकास, त्यामध्ये स्मशानभूमी आली, रस्ते आले, पाणी आलं, सगळा भाग आला, त्याच्यात CCTV आल्या, स्ट्रीट लाईट आल्या. आता हे 5 मुद्दे असे आहेत की याच्यामध्ये सर्वस्व अवलंबून. मी एका शब्दात सांगतो, एकाने 17 वर्षात जेवढे कामं केले आणि एकाने 15 वर्षात जेवढे केले यांची गोळाबेरीज करा, मी एकटा 5 वर्षात करून दाखवतो.
सर, आपण पण एक शिक्षक आहात आणि विद्यमान आमदार प्रशांत बंब यांचे आपण एक खंदे समर्थक देखील होतात. आमदार प्रशांत बंब हे वारंवार शिक्षकांना शिक्षक लोकांच्या मुख्यालयीन राहण्याच्या मुद्द्यावरती त्यांना टॉर्चर करताय, हे आपण का कसं पद्धतीने बघता?
या माणसाची नीतिमत्ता खराब आहे, यांना पैसे पाहिजेत, टॉर्चर केलं की पैसे येतात, हा ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे सरळ सरळ शब्दामध्ये माझा. हा शाळा सुधारण्याचा प्रकार नाही, शाळा सुधारायला गावात जावं लागतं. या आमदाराने किती शाळेला भेटी दिल्या, व्हिजिट रजिस्टर चेक करा मतदारसंघातले 15 वर्षामध्ये, ते दाखवावं. किती शाळा डेव्हलप केल्या, किती शाळा त्या ठिकाणी तिथं स्पोर्ट्सचं साहित्य आहे, तिथं बाकीच्या गोष्टी आहेत, कम्प्युटर लॅब आहेत, कम्प्युटर लॅब, त्यानंतर केमिस्ट्री लॅब, बायो लॅब, अशी एक शाळा दाखवावी. 15 वर्षात हे काही करायचं नाही, फक्त बोलाची कडी, बोलाचा भात आणि हे खंडणीखोर आहेत.
सर, आपण त्यांच्यावरती वारंवार खंडणीचा आरोप लावताय, तर आपल्याकडे काही त्यांच्याविषयी काही पुरावा आहे का?
बघा, सगळ्या जगाला माहिती आहे, मी सांगण्याची गरज नाही. तुम्हीच पत्रकार बंधूंनी किती वेळेस हे छापलेलं आहे. इथून नांदेडचे रस्ते चेक करतात ते, आपल्या मतदारसंघातले चेक करा ना.
आहे की नाही सत्य वास्तव्य? तुम्हीच बातमी लावली होती. नांदेडला काय संबंध आहे तुमचा? ठीक आहे, महाराष्ट्र एक आमदार महाराष्ट्राचा असतो, पण आपल्या मतदारसंघातले त्या ठिकाणी कमराचे मणके लोकांचे गेले. तुम्ही शिल्लेगाव सर्कलला चला माझ्यासोबत, गवळी शिरा साईडला चला, मी तुम्हाला आज दाखवतो की गुडघ्या इतक्या त्या ठिकाणी खड्डे आहेत.